तुम्ही कधी विचार केलाय का की face value म्हणजे नेमकं काय, किंवा face value नेहमी एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये अशीच का असते? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की face value म्हणजे नेमकं काय, त्याचा कुठे कुठे उपयोग होतो आणि ती का एवढी महत्त्वाची आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, face value म्हणजे कंपनीने जेव्हा पहिल्यांदा शेअर इश्यू केले तेव्हा त्या शेअरला दिलेली मूळ किंमत. उदाहरणार्थ समजा एखाद्या कंपनीने शेअर इश्यू करताना त्याची किंमत दहा रुपये ठेवली, तर त्या शेअरची काय झाली, ती face value झाली. त्याच पद्धतीने काही पाच रुपये जर ठेवली तर मग त्याची किंमत किती झाली, फेस व्हॅल्यूची पाच रुपये झाली. आता बघा, face value आणि मार्केट व्हॅल्यू ह्या दोघी वेगवेगळ्या टर्म आहेत. म्हणजे फेस व्हॅल्यूवरून मार्केट व्हॅल्यू ठरत नाही. मार्केट व्हॅल्यू पूर्णतः डिमांड आणि सप्लायवर अवलंबून असते, त्याच्यानुसार त्याच्यामध्ये बदल होतो. म्हणजे एखाद्या कंपनीचा जर शेअर एक हजार रुपयाला असेल, म्हणजे त्याची मार्केट प्राईस जी आहे ती एक हजार रुपये असेल आणि त्याची face value फक्त दहा रुपये असेल, तर हे असू शकतं. म्हणजे हे आश्चर्य वाटण्याचं याच्यामध्ये काही नाही, असं असू शकतं. ठीक आहे. तर बघा, त्याचं मी काही उदाहरण देते तुम्हाला. जसं की रिलायन्स इंडस्ट्रीज, बरोबर, रिलायन्स रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड हा जो काही स्टॉक आहे याची एका शेअरची किंमत तेराशे त्रेसष्ट रुपये सध्या आहे आणि त्याची face value दहा रुपये आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की मार्केट प्राईस आणि फेस व्हॅल्यूचं जे आहे एकमेकांशी काही म्हणजे त्याचा तसा संबंध नाही आहे की बाबा फेस व्हॅल्यूवरून मार्केट व्हॅल्यू ठरते म्हणून. त्याचबरोबर जर पाहिलं तर टी सी एसची सध्याची जी काय मार्केट व्हॅल्यू आहे ती जवळपास तीन हजार रुपये म्हणजे एकोणतीसशे रुपये आहे आणि face value फक्त एक रुपया. H D F C bank लिमिटेडची सुद्धा नऊशे पासष्ट रुपये सध्याची त्याची मार्केट व्हॅल्यू आहे आणि face value आहे एक रुपया. म्हणजे याच्यावरून तुम्हाला क्लिअर होईल की फेस व्हॅल्यूवरून मार्केट व्हॅल्यू ठरत नाही, ती पूर्णतः वेगळी आहे. face value ही सुरुवातीची असते, म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो ना की कागदोपत्री असणारा रेकॉर्ड, म्हणजे त्याच्या डॉक्युमेंट्सवरती ती सुरुवातीला काय झालेली असते, ती व्हॅल्यू लिहिलेली असते त्या शेअरची, जेव्हा ते सुरुवातीला शेअर्स इश्यू केले जातात तेव्हा. I hope तुम्हाला इथपर्यंत कळालं असेल. आता ही face value का महत्त्वाची आहे हे आपण पाहणार आहोत उदाहरणासहित. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, जे नवीन आहेत त्यांनी. ठीक आहे. face value कुठे महत्त्वाची असते बघा, डिव्हिडंड कॅल्क्युलेशनमध्ये महत्त्वाची असते, त्याचबरोबर बे बोनस इश्यू आणि स्टॉक स्प्लिटमध्ये देखील महत्त्वाचे असते. तर डिव्हिडंड जो कॅल्क्युलेट केला जातो तो फेस व्हॅल्यूवरतीच कॅल्क्युलेट केला जातो. उदाहरणार्थ समजा एखाद्या कंपनीचं दहा रुपये हे face value आहे आणि शंभर टक्के डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे मग दहाचे शंभर टक्के दहा रुपये. मग भलेही त्या कंपनीची शेअर प्राईस एक हजार रुपये असेल, दोन हजार रुपये असेल, तरीसुद्धा डिव्हिडंड जो आहे तो किती मिळणार, शंभर टक्के जर डिक्लेअर केला आहे तर तो किती मिळणार, ह्या दहा रुपयाचे शंभर टक्के म्हणजे दहा रुपयेच मिळणार. ठीक आहे. जर पन्नास टक्के डिक्लेअर केला तर पाच रुपये मिळणार किंवा दोनशे टक्के डिक्लेअर केला तर वीस रुपये मिळणार, अशा पद्धतीने. म्हणजे तो नेहमी कशावरती कॅल्क्युलेट केला जातो, फेस व्हॅल्यूवरती. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर बोनसमध्ये जर आपण बघितलं तर फेस व्हॅल्यूमध्ये फार बदल होत नाहीये, पण स्टॉक स्प्लिटमध्ये जसा स्टॉक स्प्लिट होतो त्या पद्धतीने काय होतं, जे Face value आहे ती बदल होते फेस व्हॅल्यूमध्ये. समजा आपण उदाहरण पाहिलं की एकाच दोन जर स्टॉक स्प्लिट केला, ठीक आहे, एकाच दोन, तर याचा अर्थ काय होतो की एका शेअरचे दोन शेअर झाले, मग face value जर दहा रुपये असेल तर ती किती होणार? पाच रुपये होणार. तर अशा पद्धतीने स्टॉक स्प्लिटमध्ये याचा काय होतो, उपयोग केला जातो किंवा फेस व्हॅल्यूमध्ये बदल होतो. I hope हे सगळे पॉईंट्स तुम्हाला क्लिअर झाले असेल. Face value म्हणजे काय, ते कशासाठी महत्त्वाचं आहे, हे सगळं. जर तुम्हाला याच्यामध्ये आणखी काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.